सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारकरांना दैनंदिन लागणारी माहिती आणि प्राथमिक सेवा मिळवण्याचे योग्य ठिकाण पवई नाका सातारा. सातारा पालिकेची दोनशे अठरा होर्डिंग धारकांना पुन्हा नोटीस, हयगय केल्यास पालिका लावणार कटर मशीन. राज्य शासनाच्या आदेशानुसार पुन्हा सातारा नगरपालिकेकडून सक्त सूचना होर्डिंगवाल्यांना दिली जात आहे. यावर्षीही पावसाळ्यापूर्वी अनुचित प्रकार घडू नये म्हणून गेल्या सात दिवसांपूर्वी नोटीस बजावली होती. पुन्हा बुधवारी नव्याने नोटीस बजावली असून शहरातील दोनशे अठरा होर्डिंग धारकांना, मिळकत धारकांना सात दिवसांच्या मुदतीची नोटीस बजावत स्वतःहून धोकादायक होर्डिंग काढून घ्या, अन्यथा कटर लावून आम्हाला कारवाई करावी लागेल असा सज्जड इशाराच सातारा पालिकेने होर्डिंग धारकांना दिला आहे. पहिल्याच पावसात वाडे पुलावर पाण्याचे साम्राज्य. अवकाळीच्या पावसामध्ये सातारा लोणंद महामार्गावरील वाडे तालुका सातारा येथील वेण्णा नदीच्या पुलावर पाणी साचले होते. यावेळी नागरिकांना पाण्यातून जाताना मोठी कसरत करावी लागत होती. महामार्ग प्रशासनाने लवकरात लवकर योग्य कारवाई करावी अशी मागणी वाहनधारकांकडून करण्यात येत आहे. महामार्गावरील या पुलामधून पाण्याचा निचरा होत नाही. पाण्याचा निचरा होण्यासाठी काढलेल्या छिद्रामध्ये माती गेली आहे. तसेच झाडे झुडपे असल्यामुळे तेथील पावसाच्या पाण्याचा निचरा योग्य रीतीने होत नाही. त्यामुळे पुलावर पुन्हा एकदा छोटे मोठे खड्डे पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पुलाला धोका निर्माण होऊ शकतो याची महामार्ग प्रशासनाने योग्य वेळी दखल घेतली पाहिजे अशी मागणी वाहनधारकांच्याकडून होत आहे. पावसाळ्याच्या वेळी वडूत आणि वाडे येथील पुलांवर पाणी साचल्यामुळे वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतो. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळतात. यामुळे प्रवाशांना पुढे जाण्यासाठी वेळ होतो. मागच्या वर्षी काही जणांनी यामध्ये आपला जीवही गमावला. दरवर्षी पावसाच्या अगोदर येथील छिद्रातून माती काढून पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा करण्याचे काम होणे गरजेचे आहे. परंतु महामार्ग प्रशासन मात्र इकडे कानडोळा करत असल्याचा आरोप प्रवाशांकडून होत आहे. आरळे तालुका सातारा येथे घरफोडी, तिघांवर गुन्हा नोंद. आरळे तालुका सातारा येथील संदीप बाळकृष्ण वाघमळे वय सव्वीस याच्या घरामध्ये तीन अनोळखी तरुणांनी चोरी केली असून त्यांच्यावर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. संबंधित तिघांनी त्यांच्या घरातून अकरा हजारांची रोकड आणि दागिने असा सुमारे त्र्याहत्तर हजारांचा ऐवज चोरून नेला आहे. ही घटना दिनांक पंधरा ते सोळा मे या कालावधीत घडली. सातारा येथे गांजा सेवन प्रकरणी एकावर गुन्हा. सातारा येथील गार्डन सिटी इमारतीच्या पाठीमागील मोकळ्या जागेत झाडाच्या आडोशाला बेकायदेशीररित्या गांजा सेवन करण आढळून आल्याप्रकरणी अजय ज्ञानेश्वर दळवी वय पंचवीस राहणार मल्हारपेठ तालुका सातारा याच्यावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातारा येथे लाकडी दांडक्याने एकाला मारहाण. लाकडी दांडक्याने मारहाण केल्याप्रकरणी तसेच दुचाकीचे नुकसान केल्याप्रकरणी दोघांवर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार सातारा येथील यशवंत हॉस्पिटल समोर दिनांक पंधरा मे रोजी रात्री सातच्या दरम्यान घडला.
आदित्य दीपक पोळ वय पंचवीस, राहणार सुदेश कॉलनी, सैदापूर, तालुका सातारा यांनी फिर्याद दिली असून प्रीतम अनिल जानकर, त्यांचे वडील अनिल जानकर यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. सातारा येथे सार्वजनिक शांततेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा. सातारा शहरातील सदर बाजार परिसरात सार्वजनिक शांततेचा भंग करून पोलिसांमधून वाद घालणाऱ्या तिघांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शुक्रवार सोळा मे रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास संतोष सुरेश खोचीकर, अलका सुरेश खोचीकर, लक्ष्मी शिवाजी खोचीकर हे सदर बाजार परिसरात वाद घालून सार्वजनिक शांततेचा भंग करत होते. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तडीपार आदेश भंग केल्याप्रकरणी गुन्हा. हद्दपाराची कारवाई झाली असताना आयटीआय रस्त्यावरील आझादनगर येथे विनापरवानगी फिरताना आढळून आल्याप्रकरणी यश सुभाष साळुंके वय एकोणीस, राहणार आझादनगर, मुळाचा वडा, सातारा याच्यावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मलवडी तालुका माण परिसरात दहशत माजवणारे दीपक मसुगळे टोळी जेरबंद. मलवडी तालुका माण येथे चोरी, खुनाचा प्रयत्न, महिलांवर अत्याचार तसेच परिसरात दहशत माजवणारी दीपक मसुगडे याच्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केले आहे. बावडा येथे युवकावर कोयत्याने हल्ला. खंडाळा तालुक्यातील बावडा येथे यात्रेत छबिना सुरू असताना अक्षय गणेश पवार वय एकोणतीस, राहणार बावडा या युवकावर गावातील तीस जणांनी कोयत्याने पाठीमागून वार करून गंभीर जखमी केले. याबाबत खंडाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातारा शहराचा पारा आणखी घसरला. पारा तेहतीस पॉईंट सात अंश सेल्सिअसवर. जिल्ह्यात वळीव पाऊस होत असल्याने पारा आणखी घसरला आहे. सातारा शहरात तर शनिवारी तेहतीस पॉईंट सात अंशाची नोंद झाली. हे मागील एका महिन्यातील निच्चांकी तापमान ठरले आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.